कोपरगाव नगर परिषद निवडणुकीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या प्रचारार्थ आज शुक्रवार रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांची जाहीर सभा भारतरत्न डॉक्टर आंबेडकर मैदान, कोपरगाव येथे माजी आमदार अशोकराव काळे यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार आशुतोष काळे यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाली. यावेळी अजितदादा पवार यांनी जोरदार भाषण करून सभा गाजवली.
त्यांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय काकासाहेब आणि सर्वच्या सर्व 30 उमेदवार या ठिकाणी कोपरगाव शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत निवडून आल्याशिवाय राहणार नाही. हेच उत्तर आपण या आजच्या उपस्थितीतून समोरच्या सर्व विरोधी पक्षांना करून दिलेलं आहे. अहो, काय बडबड चालली होती? कुठली बाहेरची शक्ती? अरे, ही माझ्या जनसामान्यांची शक्ती आहे जी आज काकासाहेबांच्या मागे उभी आहे. हेच आमचे आका आहेत आणि हेच आमचे काका आहेत. आज आपल्याला कोपरगाव शहरामध्ये प्रचाराचं ज्या सुरुवात झाली त्यावेळेस जे अश्लाघ्य भाषेमध्ये आमदार आशुतोषजी काळे असोत, काकासाहेब कोयटे असोत किंवा सर्वच उमेदवारांचा जो अपप्रचार करण्यात आला, आपण सर्वांनी आजच्या उपस्थितीतून दाखवून दिलेला आहे. आणि मला ही उपस्थिती एकच सांगतीये, ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. आज आपण फक्त कोपरगाव शहर बघतोय, आपल्याला लवकरच कोपरगाव तालुका बघायचा आहे, आपल्याला लवकरच अहमदनगर जिल्हा बघायचा आहे आणि आपल्या संपूर्ण शहरामध्ये, संपूर्ण प्रभागा, संपूर्ण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव पोहोचवायचं आहे. आज सन्मान्य आशुतोषदादांच्या नेतृत्वाखाली हे जे काही पॅनल संपूर्ण या ठिकाणी उभं आहे, हे एकमेव पॅनल आहे जे संपूर्ण ताकदीने 31च्या 31 उमेदवार एकाच चिन्हावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली घड्याळ चिन्हावर उभे आहेत. इतर पक्षाचेही उभे आहेत, पण त्यांना लंगडं पॅनल म्हणावं लागेल. का बरं? का त्या सर्वांना कमळ चिन्हावर लढता येत नव्हतं? पण नाही, त्यांना दिसतो तो फक्त जातीयवाद आणि त्या जातीयवादामुळेच त्यांनी एक पाय तोडला आणि एक कुबडी हाताशी घेतली आणि कुठला तरी एक पॅनल उभा केला आणि त्याच्या सहकार्याने कुठे लढायचा एक तोकडा प्रयत्न समोरच्या पार्टीकडून चालू आहे. आज आपल्याला माहिती आहे की कोपरगाव शहरामध्ये पाणी आणायचं काम, प्यायचं पाणी आणायचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या लाडक्या आशुतोष दादा काळेंनी केलेलं आहे. मग तुम्हाला ठरवायचं आहे, तुम्हाला पाणी आणणारा नेता पाहिजे की पाणी चोरणारा नेता पाहिजे? आणि त्याकरता तुम्हा सर्वांना विनंती आहे की येत्या 2 तारखेला होत असलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच्या सर्व 31 नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना बहुमोल आपलं मतदान करून त्या सर्वांना निवडून द्या.
तर अधिकार घटनेने तुम्हाला दिला, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने तुम्हाला दिला. त्या अधिकाराचा वापर करत असताना तुम्ही तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून आज जेवढे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्याकडे नजर टाका. आम्ही काकासाहेबांच्या जोडीला अनेक अनुभवी माझे सहकारी त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये एकंदरीत माझ्या माहितीप्रमाणे 15 प्रभाग आहे. 15 प्रभागामध्ये 30 उमेदवारांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये 3 मतं देण्याचा तुम्हाला अधिकार आहे. नगराध्यक्षाच्या बाबतीमध्ये जी तुम्हाला मशीन तिथं येईल त्यामध्ये तुम्हाला काकांचं नाव आणि आपल्या घड्याळाचं चिन्ह शोधायचं आहे. ते चिन्ह शोधत असताना मी आत्ता जे गोष्टी सांगितल्या काकांच्याबद्दल, तो अनुभव त्यांनी सहकारामध्ये दाखवला. परंतु ज्या भागामध्ये आपण लहानाचे मोठे झालो, जिथं आपल्यावर संस्कार झाले, जिथं आपण एकंदरीतच विकासाच्या कामाला सुरुवात केली आणि इथला विकास राज्याच्या चौबाजूपर्यंत पोहोचवला, त्याच भागाचं एकदा 5 वर्षाच्या करता उत्तम प्रकारे प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांनी जसं सहकारी संस्थांमधल्या पतसंस्थांना बाकीच्याला आर्थिक शिस्त लावली, तसं कोपरगावच्या सर्वांगीण विकासाच्या करता देखील kaka koyte आमच्या आशुतोषच्या नेतृत्वाखाली काम करतील. मी माझी जबाबदारी पार पाडीनच. मी शब्दाचा पक्का आहे, मी दिलेला शब्द पाळणार आहे, मी वेळ मारून नेणारा नाहीये, मी कामाचा माणूस आहे. सकाळी 6 वाजल्यापासून मला काम करायला आवडतं आणि ते विकासाचं. कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे. कामाच्या मधनं आपण ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या भागातल्या लोकांना सर्व प्रकारच्या सोयी ह्या आपल्याला त्या ठिकाणी देता आल्या पाहिजे. मित्रांनो, एकंदरीतच ह्या सगळ्या परिसरामध्ये काम करत असताना तुम्ही पहा, इथं वेगवेगळे प्रश्न असतात. इथं वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदानी, माझा मराठा समाज असेल, माझा इतर मागासवर्गीय समाज असेल, माझा भटका समाज असेल, माझा मुस्लिम समाज असेल, माझा आदिवासी असेल, मागासवर्गीय सगळ्या जाती धर्माचे लोक अनेक वर्ष, वर्षानुवर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीनं एकत्र राहता. मित्रांनो, एकंदरीत घराचा प्रश्न आहे, म्हाडाची योजना आहे. मगाशी बोलत असताना काकांनी किंवा येताना आम्ही हेलिकॉप्टरमधनं उतरल्यानंतर आशुतोष मी येत होतो त्यावेळेस विस्थापितांचं पुनर्वसन हा एक प्रश्न असतो. मित्रांनो, मी ज्यावेळेस तुमच्या कोपरगावच्या परिसरामध्ये येऊन ह्या गोष्टी सांगतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या. मी माझ्या आजपर्यंतच्या 35 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी माझी फुशारकी सांगत नाही, मी त्याच्यामध्ये माझं काम सांगतो. मी पिंपरी चिंचवड शहराचा चेहरा मोहरा गेल्या 25 वर्षामध्ये बदलला. कष्टकऱ्यांची नगरी, औद्योगिक नगरी, उद्योग नगरी, लोक कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं पोटाची खळगी भरण्याच्या करता त्या पिंपरी चिंचवडमध्ये येतात, छोटे मोठे उद्योग काढतात, टेल्को असेल, वेगवेगळे मोठे उद्योग असतील ते त्या ठिकाणी आले. काही बाबतीमध्ये लोक आमच्या झोपडपट्टीमध्ये राहतात, त्यांच्याकरता आम्ही SRAची योजना राबवली, त्यांच्याकरता म्हाडाच्या योजना राबवल्या. केंद्र सरकार आमच्या विचाराचं आहे, NDA सरकार तिथं आहे, खाली राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, तिथंही आम्ही एक महत्वाचा घटक म्हणून काम करतोय. आज ह्या सगळ्या माध्यमातून काम करत असताना आमच्या गेल्या 35 वर्षामध्ये अनेक ओळखी वाढलेल्या आहेत. CSRच्या निमित्तानं जो काही नफा त्या कंपन्यांना मिळतो, त्या संस्थांना मिळतो, त्याच्यातनं 2% हा CSRचा निधी तुम्हाला विकास कामाला देता येतो. तो निधी आपण आणू शकतो. विधिमंडळामध्ये काही महत्वाचे प्रश्न नेहमीच अग्रहक्काने आमचे सहकारी आशुतोष काळे सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे सहकार्य करण्याची आमची भूमिका असते आणि ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून माझी विनंती आहे की पिंपरी चिंचवडचा विकास करत असताना तुमच्या इथं मतदारांची संख्या मला वाटतं 63,000 आहे, बरोबर ना? माझ्या इथं बारामतीमध्ये 1,02,000 आहे. एक उत्तम प्रकारचं मॉडेल शहर म्हणून बारामतीची ओळख आहे. मित्रांनो, फक्त माझं शहर चांगलं असून काय उपयोग आहे? महाराष्ट्रातली शहरं चांगली असली पाहिजे, माझं कोपरगाव चांगलं असलं पाहिजे, माझे इतर शहरं चांगली असली पाहिजे. त्या विचाराने मी महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यामध्ये फिरतोय. मी लोकांना सांगतो, आम्ही करून दाखवलंय, आता आपल्या सगळ्यांना मिळून करायचंय. आम्हाला अनुभव आहे, आम्हाला कुठलं काम कशा पद्धतीनं करायचं ह्याबद्दल आम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत, आम्ही ते करून दाखवलेलं आहे. त्या प्रकारे आपल्याला ह्या परिसरामध्ये करायचं, कारण अहिल्यानगर हे माझा आजोळ आहे, हा माझा आजोळचा जिल्हा आहे. त्याच्यामुळे ह्या जिल्ह्याच्या बद्दल एक वेगळ्या प्रकारची आपुलकी, जिव्हाळा, प्रेम हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लागेल. जे काही सहकार्य लागेल ते देण्याच्या करता हा अजित पवार तुमच्या समोर कुठं कमी पडणार नाही याबद्दलचा शब्द देतो. कारण मी त्याच्यामध्ये काही उल्लेख केला की बघा, हे वाटायला लागले, हे असं करायला लागले, पण विकास कामाला मदत करणं हे तर माझा हक्क आहे, तो तर मी देणार, तो तर मी करणार. आणि त्याच्याकरता एक हरहुन्नरी कार्यकर्ता या नात्याने आमचा आशुतोष काळे हा सतत प्रयत्नशील असतो. जाता जाता एकच मी गोष्ट सांगतो, आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, मी सकाळी 6 वाजता उठून कामाला सुरुवात करतो, रात्री उशिरापर्यंत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्या कोपरगाव मतदारसंघात देखील आज महाराष्ट्रामध्ये बिबट्यांची संख्या वाढली. माझा पुणे जिल्हा, माझा नाशिक जिल्हा, माझा अहिल्यानगर जिल्हा. आणि त्याचा एक प्रसंग सांगतो. कोपरगाव तालुक्यातील काही नागरिकांच्यावर हल्ले झाले, दुर्दैवाने दोघांचा मृत्यू झाला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आशुतोषनी फोन केला. त्या घटना घडल्या होत्या, रस्ता बंद केलेला होता, तिथं तो गेला आणि तिथून त्यांनी मला फोन केला. मी अतिशय महत्त्वाच्या मीटिंगमध्ये होतो, कारण मला पुरवणी मागण्या उद्याच्या 8 तारखेला सादर करायच्या. त्याच्यामुळं मी माझ्या पीएला सांगितलं की आत्ता नाही, माझी मीटिंग झाल्यानंतर मी फोनवर येईल. त्यावेळेस माझ्या पीएला आशुतोषने सांगितलं, दादा मीटिंगमध्ये असले तरी देखील मला दादांशी ताबडतोब बोलायचं, मी ऐकणार नाही, मी दादांच्या पक्षाचा आमदार आहे, माझं महत्वाचं काम आहे, माझं आत्ताच्या आत्ता दादांशी बोलणं करून द्या. पुन्हा पीए, दादा ती असा असा म्हणतोय. मला वाटलं याला काहीतरी दिसतंय. मग दादांना आशुतोषचा फोन मी घेतला आणि त्यावेळी माझ्या पीएनी चालू मीटिंगमधनं मला तो फोन आणून दिला आणि सर्वांना त्यांनी स्पीकरवर घेतलं. त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं ते मला बोलून दाखवलं. मित्रांनो, क्षणाचाही विचार न करता फोन ठेवलं ठेवलं मी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला आणि सांगितलं ताबडतोब तिथं असं असं घडलेलं आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला, निष्पाप त्या मुलाचं आणि त्या व्यक्तीचं तिथं निधन झालेलं आहे आणि त्यामध्ये ह्या पद्धतीनं तुमचा आशुतोष हा कधी कधी अशी का लाडकी दादागिरी, आम्ही लाडक्या बहिणींना मदत केली पण ही लाडकी दादागिरी माझ्यावर चालवतो. महाराष्ट्र मला घाबरतो. मी सांगितलं ना मी आत्ता भेटणार नाही, लगेच म्हणतात दादाचा मूड दिसत नाही, आता नको भेटायला, परत ना परत. परंतु ती दादागिरी त्याची मी सहन करतो. त्याचं कारण ही लाडानी असलेली दादागिरी आहे. आग्रह तुमच्या सर्वांच्या काळजीपोटी त्याने त्या ठिकाणी केलेला होता आणि त्याच्यामुळं ती लाडकी दादागिरी मी आनंदाने सहन केली आणि इथून पुढं पण सहन करत राहील. त्याबद्दल तीळमात्र शंका मनामध्ये तुम्ही बाळगू नका. आपल्या जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं पण जे काही शब्द मी दिलेले होते
मिटावा.
म्हणून मला पाणी पुरवठा योजना मंजूर करून दिली आणि 23 दिवसाआड असणारं पाणी हे आज चौथ्या दिवसानंतर येतंय. तर त्या योजनेमध्ये आपण 5 नंबर तलाव पूर्ण केलेला आहे. आणि आता ज्या पद्धतीने कोपरगाव शहर झपाट्याने वाढतंय, तर त्याच्यामध्ये 1 ते 4 तलाव जे त्या योजनेमध्ये होते ते आम्ही मागे ठेवलेले, कारण त्याच्यामध्ये फक्त कागद टाकणे, गाळ काढणे एवढंच काम त्यामध्ये होतं. आता 3 नंबर आणि 4 नंबर तलाव तो कॉन्क्रीटचा करण्याचा आमचा प्रस्ताव आहे आणि 1 नंबर आणि 2 नंबर तलाव जो आहे त्यामध्ये सोलर पॉवर प्लांट त्या ठिकाणी आम्हाला उभारायचा आहे. आणि जर गरज पडली तर 6व्या तलावाची जमीन घेण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी अनुदान लागणार आहे. ते एक महत्त्वाची योजना आपण त्या ठिकाणी केलेली आहे. भुयारी गटारची योजना आपण मला त्या ठिकाणी मंजूर करून दिली, त्याचं काम पुढच्या महिन्याभरामध्ये चालू करायचं आहे. त्याचबरोबर मला भूमिगत वीज वाहिन्या देखील त्या ठिकाणी करायच्या आहे, तर ती देखील योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यावी अशी आग्रही मागणी आपल्याकडे त्या ठिकाणी करतो. शहरामध्ये 2 ठिकाणी व्यापारी संकुल उभारण्यासाठी शासनाच्या जागा आहेत, त्या ठिकाणी बीओटी तत्वावर म्हणजे पंचायत समितीचे क्वार्टर्स असतील किंवा पशुसंवर्धनचं दवाखाना आहे त्या ठिकाणी शासकीय जमिनीवर व्यापारी संकुल उभारण्यासाठी बीओटी तत्वावर त्या ठिकाणी शासनाकडनं परवानगी मिळावी. अजून भरपूर संकल्पना आहे. कुंभमेळ्याच्या माध्यमातून घाटाचं सुशोभीकरण असेल, गोदावरी नदीचं सुशोभीकरण, हे देखील कामं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तसेच जी हॅम 3 योजना आता त्या ठिकाणी येणार आहे तर त्याच्यामध्ये 60 किलोमीटरचे रस्ते मी सुचवलेले, तर माझी मागणी आहे तेवढे 60चे 60 किलोमीटर मला आपण द्यावे, एवढ्या मागण्या आपण त्या ठिकाणी पूर्ण कराव्या, एवढी मागणी करून मी माझं भाषण या ठिकाणी थांबवतो.
की मी गेले 50 वर्षापासून राजकारण आणि समाजकारणामध्ये आहे. गेले 20 ते 25 वर्षापासून मी राजकारणापासून दूर गेलो होतो. ते दूर जाण्याचं कारण होतं की त्या काळामध्ये मला राजकारणातले अनेक धोके अनुभवायला मिळाले, गद्दारी अनुभवायला मिळाली, माझ्या पाठीत अनेक वेळा खंजीर खुपसले गेले. याचे सर्व कोपरगावकरांना माहीत आहे. नुकत्याच या 2000 साली जी शेवटची निवडणूक मी लढलो ती सुद्धा जनतेमधून लढलो आणि त्या जनतेमधून लढलेल्या निवडणुकीत सुद्धा कोपरगावकर अतिशय चवीनं काही गोष्टी चघळतात. मला अनेक जण येऊन सांगतात की सांगता सभा जी झाली त्याच्यात आमच्या नेत्यांनी काय भाषण केलं. त्याचप्रमाणे मतमोजणी ज्यावेळेस झाली त्यावेळेस लाईट कसे घालवले गेले, माझ्या मतपत्रिका कोणी कोणी कशा कशा पळवल्या, त्यावेळेचे शिवसेनेचे नेते शिवाजीराव ठाकरे असतायत तर त्यांना तो सगळा प्रसंग माहीत आहे. आणि अशा धोके मिळाल्यामुळे मी थोडासा राजकारणावर पासून लांब गेलो होतो, परंतु आता मला एक खंबीर नेतृत्व मिळालेलं आहे. काळे कुटुंबीय जे प्रामाणिक कुटुंब आहे राजकारणामध्ये, कधीही धोका न देणारं कुटुंब आहे, आपल्या कार्यकर्त्यांना सांभाळणारं कुटुंब आहे, अशा काळे कुटुंबियांकडून मला प्रवेश दिला गेला राष्ट्रवादीमध्ये. त्याच्यामुळे मला आनंद झाला आणि त्यामुळे मित्रांनो मी पुन्हा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मी जरी राजकारणापासून लांब होतो तरी समाजकारणापासून कधीही लांब गेलेलो नव्हतो, हे कोपरगावकरांना चांगल्या पद्धतीने माहीत आहे. समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून असेल, समता इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून असेल, दादाप्पा खंडाप्पा कोयटे शाळेच्या माध्यमातून असेल, मी सातत्यानं समाजकारण, समाजकारण आणि समाजकारणच करीत आलेलो आहे आणि आता राजकारणामध्ये मी पुन्हा उडी मारलेली आहे. जे काही करायचं ते चांगलं करायचं, दर्जेदार करायचं, क्वालिटीचं करायचं, हाच माझा पहिल्यापासून मी व्रत घेतलेला आहे.